नाशिक महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अठरा अ मधून एक महत्त्वाची राजकीय घडामोड समोर आली आहे. प्रभागातील कार्यकर्ते आणि नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरलेले नाव म्हणजे अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट मोरे मिलिंद अशोक. प्रभाग क्रमांक अठरा अ मधील लोकसंवादाच्या माध्यमातून ॲडव्होकेट मोरे मिलिंद अशोक यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. उच्च शिक्षण, प्रत्यक्ष सामाजिक काम आणि जनतेचा पाठिंबा असतानाही आपली उमेदवारी जाणीवपूर्वक नाकारण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय. बीएससी ॲग्री बायोटेक आणि एल एल बी अशी शैक्षणिक पात्रता असलेल्या मोरे यांनी बंद दरवाजातील सौदे, गटबाजी आणि मोजक्या लोकांच्या निर्णयांमुळे सामान्य कार्यकर्त्यांचा आवाज दाबला गेल्याचं म्हटलंय. मोरे यांनी ठाम शब्दात सांगितले की अन्याय सहन करणे हा माझा स्वभाव नाही, मी झुकण्यासाठी नाही तर लढण्यासाठी आलो आहे आणि उमेदवारी रोखली गेली असली तरी माझी लढाई कोणीही रोखू शकत नाही.
आपण आपल्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे, काय सांगा?
मी या ठिकाणी आज माझ्या प्रचाराचा शुभारंभ माझ्या केवळ आणि केवळ जे काय माझं इलेक्टिव्ह मेरिट शिक्षणाच्या बाबतीतलं होतं त्याच्या आधारे मी सुरुवात केलेली आहे आणि मला संपूर्ण मला विश्वास आहे की माझ्या शिक्षणाला घेऊन माझा जो मतदार आहे हा सुज्ञ मतदार आहे, सुशिक्षित मतदार आहे आणि ते त्या ठिकाणी नक्कीच चांगली निवड करतील.
मतदारांचे असे कोणते प्रश्न घेऊन आपण या रणनीती उतरला?
मतदारांच्या बाबतीतले जर प्रश्न बघायला गेले तर याआधी मागे मी या ठिकाणी पोलीस चौकीची सर्वात पहिल्यांदा मागणी केलेली होती. आज पन्नास हजार लोकसंख्येचा हा प्रभाग आहे, प्रभाग अठरा. त्या ठिकाणी सीपी साहेबांना मी स्वतः निवेदन दिलेलं होतं. त्यानंतर दंडवत मंदिर असेल, त्या ठिकाणच्या रस्त्याचा असेल, पाण्याचा प्रश्न असेल, या ठिकाणचे प्रत्येक निवेदन मी प्रशासनाशी दिलेलं आहे आणि त्यावेळेस त्या बाबतीत मला चांगले समाधानकारक उत्तरही मिळालेलं आहे.
काय नागरिकांचा कौल काय आपल्याला?
नागरिकांचा कौल मला तर चांगलाच मिळतो आहे, कारण की आज माझ्या शिक्षणाला घेऊन जर बघायला गेलं तर मी सर्वांना एकच आवाहन करत आहे आहे की मी अपक्ष म्हणून उमेदवारी केलेली आहे. मा मी पक्षाच्या याच्याने तयारी केलेली होती, परंतु कुठल्या कारणास्तव काही बंद दरवाजा आड ज्या काही घटनाक्रम घडल्या असतील त्या कारणास्तव मला माझ्या शिक्षण असताना देखील मला नाकारण्यात आलं, तरी देखील मी ह्या सर्व मतदार बंधू भगिनींच्या आशीर्वादाला घेऊन मी उभं राहिलेलो आहे आणि मी अपक्ष माझी सफरचंद या चिन्हावर निशाणी घेऊन इलेक्शन लढत आहे.
एकाकडे धनशक्ती, एकाकडे जनशक्ती, आपण काय म्हणतो?
या ठिकाणी आता धनशक्ती आणि जनशक्ती दोघी आहे. मला पूर्ण विश्वास आहे की माझ्या मागे जो मतदार आहे हा नक्कीच मी केलेल्या जे काही कामं असतील, मी जे काही जनसंपर्कातनं मी जे लोक जोडलेले आहे या पद्धतीने मला शंभर टक्के मतदान करतील.
ही लढाई पदासाठी नाही तर अन्यायाविरुद्ध आणि स्वाभिमानासाठी आहे. निवडणूक हीच लोकसभेची एकमेव वाट नाही. रस्त्यावर, जनता दरबारात, प्रशासनाकडे किंवा आंदोलनातून जिथे गरज भासेल तिथे मी जनतेसाठी उभे राहीन, असे ॲडव्होकेट मोरे मिलिंद अशोक यांनी सांगितलंय.
जनतेचा आशीर्वाद आणि संघर्षशील स्वभावावर विश्वास व्यक्त करत ॲडव्होकेट मोरे मिलिंद अशोक यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढविण्याचा निर्धार केलाय. त्यांची निवडणूक निशाणी सफरचंद आहे. प्रभागातील नागरिकांना आवाहन करताना त्यांनी सफरचंद या निशाणीसमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले आहे. नाशिक महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस जसजशी जवळ येत आहे तसतशी प्रभाग क्रमांक अठरा अ मधील ही लढत अधिक रंगतदार होताना दिसत आहे. अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट मोरे मिलिंद अशोक यांच्या भूमिकेकडे राजकीय वर्तुळासह मतदारांचे लक्ष लागले. वृत्तसंकलन विभाग, AB News, नाशिक.